दिन आहे आणि या ठिकाणी मौजे करजखेडा येथील गावकरी मंडळी अ, वाकडी धरणावर जलसमाधी आंदोलन करण्यासाठी आलेले आहेत. याबाबत करजखेड्याचे माजी सरपंच भाऊसाहेब झोल अ, यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
आम्ही प्रशासनाला जवळ जवळजवळ दहा वर्षापासून सगळे आमचे काय प्रॉब्लेम सांगत आहेत. आमचे अतिक्रमण झालेले आहेत, वीस पंचवीस प्लॉट वाटप आहेत, त्या प्लॉटवाल्याला अजून प्लॉट ताब्यात नाही आहेत. आम्ही आजपर्यंत कागदपत्रे सगळं दिलं त्यांना, तरीसुद्धा काही जाग आली नाही. नंतर उपोषण केले, साधं उपोषण, आमरण उपोषण, कलेक्टर ऑफिसला उपोषण केले, तरीसुद्धा त्यांनी आजपर्यंत कुठलाच मार्ग काढलेला नाही. शेवटी आम्ही चोवीस सात दोन हजार चोवीसला जलसमाधी घ्यायचं अं, निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर यांनी बारा तारखेपर्यंत, बारा तारखेला आमची मिटिंग ठेवली, त्या मिटिंगमध्ये आमचं काही निष्फळ झालं, ते काहीच झालं नाही. तर काल कालपासून आजपर्यंत त्यांचं तेच चालू आहे. आम्ही मार्ग काढायलो काढायलो, अजून कुठलाही मार्ग निघालेला नाही. आम्ही इथून सरळ आमच्या भिंतीवरून जलसमाधीसाठी जाणार आहोत.
आम्ही जलसमाधी घेणार, सगळे गावकरी इथं आम्ही हजर झालेलो आहेत. आता आम्ही आता जलसमाधी घ्यायला तयार आहेत.
जलसमाधी घेण्यासाठी आम्ही त्याला चोवीस सातला निवेदन दिलं होतं, तर याच्यात कुठलंही प्रशासन काहीच करू शकलं नाही. आणि बारा तारखेला मिटिंग म्हणते काहीतरी निर्णय लागेल याच्यामध्ये, त्याच्यात कुठलाही निर्णय लागलेला नाही आणखी.
जलसमाधी घेण्यासाठी आलेले आहेत आम्ही.
नसली तरी प्रस्तुत प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन सदर प्रकरणात सदरील जमिनीची मोजणी अंदाजित नियोजित दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याचे प्रस्तावित केले आहे. त्यानुसार आपण जलसमाधी आंदोलन न करता प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती. तसेच मोजणीचा दिनांक स्वतंत्र नोटीसद्वारे आपणास कळविण्यात येईल. उप अधीक्षक भूमी अभिलेख सेलू यांनी यांचं गा गाव जे पुनर्वसनामध्ये गेलेलं आहे, सेलू शिवारातल्या जे दोन अ, गट अ, मध्ये त्यांना जमीन दिलेली आहे त्याबद्दल मोजणी आणि हद्दीखुणा निश्चित करण्यासाठी पत्र दिलेलं आहे. ते पत्र मी आता ह्या सगळ्यांना वाचून दाखवतो मी. हे पत्र जे आहे उपअधीक्षक भूमी अभिलेख सेलू यांनी अ, बाबा भाऊसाहेब पंडितराव झोल व इतर राहणार करजखेडा तालुका सेलू यांच्या नावे पत्र दिलेलं आहे. या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे, उपरोक्त विषय संदर्भी पत्र व दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय सेलू येथे झालेल्या बैठकीत दिलेल्या निर्देशानुसार करजखेडा पुनर्वसनासाठी संपादित मौजे वाकी येथील गट नंबर सेहेचाळीस व मौजे सेलू येथील सर्वे नंबर दोनशे सदोतीस येथील जमीन मोजणीबाबत संपादित यंत्रणा.
एक मिनिट थांबा थोडं.